नमस्कार. सीमा ही नैना आणि माहीला एका खोलीमध्ये बसायला सांगते आणि त्या खोलीचा दरवाजा लावून घेते आणि माही आणि नैनाला रमा कोण होती, रमा कुठून आली आणि रमा कशी वागायची तिच्या संदर्भात इत्यंभूत माहिती देत असते. आपल्या रमाचा ज्या कुटुंबात जन्म झाला त्या कुटुंबाची परिस्थिती चांगली नव्हती, खूपच हालाखीची परिस्थिती होती. रमाचा त्या कुटुंबात जन्म झाला, पण रमाच्या आईवडिलांचं एकमेकांवर खूपच प्रेम होतं. रमा ही दिसायला खूपच सुंदर आणि गोड होती. त्यांनी तिचा सांभाळ खूपच चांगल्या प्रकारे केला आणि तिच्यावर खूपच छान संस्कार केले. जरी आपल्या घरची परिस्थिती वाईट असली तरीसुद्धा रमा इतकी गोड दिसायची की तिचे वडील विसरून जायचे की आपण इतके गरीब आहोत आणि आपण ह्या लहान मुलीला कसे सांभाळणार, आणि तरीसुद्धा त्या परिस्थितीत त्यांनी तिला सांभाळलं आणि खूपच छान संस्कार करून तिला ते मोठे करत होते. आणि अचानक एक दिवशी आपल्या रमाचे वडील कामावर गेलेले असतात. कामावरून येताना त्यांचा ॲक्सिडेंट होतो आणि ॲक्सिडेंटमध्ये ते देवाघरी जातात. जसं रमाचे वडील देवाघरी जातात हे ऐकताच सीमा आणि माहीला मोठा धक्का बसतो. सीमा जे सांगते ते सगळं माही भावूक होऊन मन लावून ऐकत असते. त्यानंतर सीमा पुढे बोलते, ज्या वेळेला ही गोष्ट रमा आणि तिच्या आईला कळते त्यावेळी त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. ते आता खूपच दुःखात असतात. त्यानंतर काही दिवस जातात. काही दिवसांनी रमा विचार करू लागते की आता आपण घर खर्च कसा चालवायचा, म्हणून ती आईच्या मदतीने काही मराठमोळे पदार्थ बनवते आणि घरोघरी जाऊन विकू लागते आणि त्यातून काही पैसे येतात. कावेरी मावशी, मंगला मावशी आणि सगळे मिळून रमाला त्या गोष्टीत मदत करत असतात आणि अशा प्रकारे रमा आपल्या घरातील घरखर्च भागवत असते आणि आपला घरखर्च चालवत असते आणि आपलं घर सांभाळत असते. रमाची कहाणी ऐकून आता माहीला रडूच आलेलं असतं. तर इकडे अक्षय समोर इन्स्पेक्टर साहेब येतात आणि म्हणतात, अक्षय सर, आम्हाला आता रमाचा अशा पद्धतीने शोध घ्यायचा आहे, आपण अशा पद्धतीने रमाचा शोध घेऊया, आम्ही तिकडे शोधकार्य करायला जात आहोत. त्यावर अक्षय म्हणतो, तुम्ही नका जाऊ, तुमच्यासोबत मी सुद्धा येतो, आता आपण सगळे मिळून रमाला शोधूया. त्यावेळी अभि, अक्षय सगळेजण आता इन्स्पेक्टरसोबत रमाला शोधायला निघालेले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.